पीपल्स एज्युकेशन सोसायटी संचलित KM High School and Junior College Jat ह्या हायस्कूलमध्ये जो 3 महिन्यापूर्वी बोगस घोटाळा झाला होता अनुकंपाच्या भरतीचा, तो अनुकंपाचा भरतीचा घोटाळा आम्ही माहिती अधिकाराखाली उघडकीस आणून सदर मुख्याध्यापक व जे संचालक मंडळ होतं यांना शिक्षण उपसंचालक यांनी फ्रॉड घोषित केलं होतं. इतकी गोष्टी मध्यंतर काळात घडून गेल्या असताना सदर मुख्याध्यापक व संचालक मंडळ, जे बोगस संचालक मंडळ आहे, यांनी दिनांक 11/6 एका वर्तमानपत्रात नवीन पदांची भरतीची जाहिरात दिली आहे, प्रसिद्धी केली आहे. सदर भरती ची मुलाखत दिनांक 13/7/2024 रोजी होणार आहे. यापूर्वी घोटाळे झाले आहेत. सदर संस्थेचं प्रकरण टोटल न्यायप्रविष्ट आहे. ह्यांच्या सर्व केसेस धर्मादाय असेल, हायकोर्ट असेल, इथं पेंडिंग आहेत. असे कोणतेही संचालक मंडळ सध्या केएम हायस्कूलचं कागदावर अस्तित्वात नाही, त्याला मान्यता मिळालेली नाही. त्यामुळे आम्ही ह्या सर्व गोष्टींची उहापोह करून सर्व माहिती अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन आम्ही शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्या समोर ठेवली व त्यांनी दिनांक 28/6 रोजी एक पत्र जाहीर केले. या पत्रान्वये उपरोक्त संदर्भ विषय अनुसरून जो काय वर्तमानपत्रात जाहिरात जाहीर केली होती, या सबब म्हणून त्या संस्थेला व शाळेला कोणतेही वैयक्तिक मान्यतेचे प्रस्ताव मान्य करण्यात येणार नाही असे गांभीर्याने नोंद घ्यावे, असा सज्जड दम शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक व बोगस सचिव डॉक्टर विजय नेमगोंडा पाटील यांना शिक्षण विभागाने नोटीस काढलेली आहे. गेल्या 5 ते 7 वर्षापासून लाखो रुपये देऊन काही शिक्षक असतील, उमेदवार असतील, हे तिथे राब राब राबत आहेत. त्या उमेदवारांची आर्थिक, मानसिक पिळवणूक होत आहे, शारीरिक पिळवणूक होत आहे, आता एका प्रकारचा अत्याचार ते सहन करत आहेत. इतकं सगळं होत असतानाही नवीन उमेदवारांनी जे मुलाखतीला येणार आहेत यांनी 10 वेळा खात्री करावी, ज्या बोगस संचालक मंडळाकडे कोणतेही पैसे देऊ नयेत व आपली आर्थिक फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. शिक्षण विभागाशी सल्लामसलत करावं. शाळेत जे लोक आधी 5-7 वर्षापासून राबतात ह्यांच्याशी सल्लामसलत करावं. ह्या सर्व गोष्टींची उहापोह करूनच त्यांनी उमेदवाराला मुलाखतीला जावी. आणि त्या बाबतीतली टीप शिक्षण विभागाने सादर केली आहे की या संदर्भ गोष्टीचा कोणतेही वैयक्तिक प्रस्ताव जर नवीन आले तर त्यांना मान्यता देणार नाही, येणार नाही, जोपर्यंत संस्थेचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे नवीन उमेदवारांना मी जनहितार्थ हेमंत चौगुले माहिती अधिकार कार्यकर्ता या नात्याने, सामाजिक कार्यकर्ता या नात्याने आवाहन करतो की आपली फसवणूक होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. धन्यवाद.